नमस्कार, मी Bharat Phulare, M M C J first D M P news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत डावात मचाळा पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री सुरेश फुलारे यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी. त्यांनी आज लोकसभा लोकसभा उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि त्यांनी का भरलेला आहे आणि ते काय करणार आहे त्याबद्दल आपण आता त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा करणार आहोत.
नमस्कार, मी सुरेश फुलारे आता तिसऱ्यांदा लोकसभेच्या रिंगणात आहे. आता ही निवडणूक लढण्याचा उद्देश की आमच्या ज्या काही समस्या, आम्ही रस्त्यावरची लढाई खूप लढली, इथून मुंबईपर्यंत अनेक आंदोलनं केले, खिचडी पकाव आंदोलन असेल, गा गाढवापुढं हे जेवढं निवेदन आहे गाढवापुढं प्रवचन केलं, मोर्चे काढले, बॅनर मोर्चे काढले.
तुम्ही गाढवापुढं प्रवचन का केलं?
गाढवापुढं प्रवचन असं होतं की बाबा आपण या लोकांना किती वेळा जरी निवेदन दिलं तर काहीच उपयोग होत नाही. मग त्या गाढवाचे एक दिवस प्रतिमेला सांगून पाहिलं, मग बरेच लोक आम्हाला विचारतो तुम्ही यांना का, पण जे गाढव नाही असे म्हणत म्हणणारे जे होते त्यांना सांगून तरी काय उपयोग होता, म्हणून आम्ही ते गाढवाला सांगून दिलं. असे अनेक आंदोलनं केले, उद्योगासाठी केले, शेतकऱ्यांसाठी केले, जे काही कुठं नाही कामगारासाठी केले. आणि असे वेगवेगळ्या समस्या आमच्याकडे आहे. पत्नी पीडित, आता जे तुमचे घरगुती भांडणं होतं जर पत्नी पीडित तर त्या लोकांना बी असं थोडंसं नाही तर ठिणगी पडायचा विषय.
तुम्हाला काय वाटतं असं पत्नी पीडित तुम्ही म्हणले तर पत्नी पीडितांसाठी तुम्ही काय करणार आहे? निवडून आले तर तुम्ही पत्नी पीडितांसाठी पहिलं काम काय करणार आहे?
दोनदा पडलो तरी पत्नी पीडितासाठी खूप काही काम केलं आम्ही. तर आता परत जर खासदार झालो तर खासदार झाल्यावर पत्नी पीडितांसाठी आम्ही कायदा आणणार आहे.
आता काय करणार आहे तुम्ही?
कारण कायदा मी जर मांडला तर कुठेतरी त्याची सुरुवात होईल. आता नुसते म्हणतात लॉ बिफोर इक्वालिटी, आपण कुठं आहे तुमचा, कुठं लिंगभेद, कुठं जातीभेद, कुठं. आता सध्या आम्ही आप उमेदवार म्हणून अपक्ष लढलो तर त्याच्यामध्ये पण भेदाभेद. आम्हाला पहिल्यांदा त्यांनी काय केलं की जे राष्ट्रीयकृत पक्ष आहेत त्यांना चिन्ह, त्याच्यानंतर जे नोंदणीकृत पक्ष आहेत त्यांना चिन्ह, आणि मग अपक्षाला चिन्ह.
आता तुम्ही असं काय काम केलं का तुम्हाला निवडून द्या? तीनशे सत्तर हटवलं किंवा राम मंदिर बांधलं याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
तीनशे सत्तर हटवली तर आम्ही काय तिथे जमीन घेऊन राहणार नाही. आता ती एक चांगली गोष्ट झाली, आपण त्यात काही वादा नाही की तीनशे सत्तर हटवले लोकांना तिथे जाता येईल, जमीन घेता येईल, पण घेईन कोण तो मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, राम मंदिर बांधलं. आता राम मंदिर बांधलं, इथे काय मंदिराची कमी नव्हती, राम सगळा सर्व ठाई सर्व ठिकाणी आहे. मग त्या मंदिरात राम, त्या मंदिरासाठी मी पण दिले अकराशे रुपये. असं नाही का मोदीजींनी मंदिर बांधलं, मोदींनी कुठं साल घातलं, कुठं मंदिर बांधलं, लोकांचे पैसे घेतले, त्याचे उरले किती त्याचा हिशोब नाही दिला.
म्हणजे एकंदरीत लोकांकडून लूट केली आणि मोदीजीने तो लूट केलेला पैसा मंदिराला लावला असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
आपल्याला लूट केली असं नाही म्हणत, कारण आम्हाला लुटलं नाही, पण आम्हाला भावनिक आव्हान केलं बाबा तुम्ही मंदिराला पैसे द्या, आम्ही दिले.
मोदी लुटतच नाही लोटायला असं असं तुम्हाला म्हणणं आहे का? असं तुमचं म्हणणं आहे का मोदी लोकांना लुटतच नाही?
मोदी अनेक ठिकाणी लूटलाटच करतात, कारण आता पहिली जी पावती पन्नास रुपयाची होती आम्हाला मार्केटिंगला माणसं भेटाना मार्केटमध्ये, ती पावती आता दोन दोन हजार रुपयाची स्पीड ब्रेकर त्या
आता मोदीजी फक्त बीजेपीचा प्रचार करता, यावर तुम्ही काय म्हणणार?
पंतप्रधानांना असं करणं शोभतच नाही बिलकुल. लगे म्हणजे त्याला काय म्हणतात की
आणखी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे. मोदीजी काळजीवाहू पंतप्रधान आहे, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या मुख्यमंत्री आहे आणि ते फक्त त्यांच्या पक्षाचा प्रचार करतात, याबद्दल तुमचं मत काय?
हे सध्या तर सरकार त्यांनी पहिली पण शपथ घेतलेली असती की आम्ही सरकारी गाड्या वापरणार नाही, यू करणार नाही. आणि हे कोणाच्या गाड्या वापरायला लागले? सरकारी गाड्या, सरकारी यंत्रणा, सरकारी पोलीस. हे अरे तक्रार देणार कोणाकडे?
तुम्ही याबद्दल तक्रार दिली का मग यांनी आचारसंहितेचा भंग केला?
म्हणून आम्ही ते गाढवाला आता एखादं गाढवाच्या पुढे एखादा प्राणी असला त्याच्या पुढे तक्रार देणार, यांना तक्रार देऊन काय उपयोग होतो?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की तक्रार दिल्याने काही उपयोग होत नाही.
म्हणूनच आता लोकसभेला उभं राहिलो बाबा ह्या तक्रार
हवा कोणाची औरंगाबादमध्ये? आता हवा कोणाची?
सगळ्यात जास्त हवा मतदाराची, कारण सगळे लक्ष द्यायला त्याची हवा सगळे त्याला भोंगे लावा लागतात. तो बाहेर आहे मतदार, त्याला कोणी भोंगा लावतो, कोणी त्याला पोस्टर चिटकवतो, कोणी बॅनर लावतो, तो बाहेर नाही, तो सुज्ञ आहे. आणि सगळ्यात जास्त हवा मतदाराची.
सर्व मीडियाने जवळजवळ सर्व मीडियामध्ये असं दिसतं का तिरंगी लढत आहे, तिरंगी लढत आहे, या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे?
तिरंगी बिरंगी काही लढत नाही, आपल्या संघ लढायला टक्कर द्यायला कोणी उमेदवाराची इथे शिल्लक नाही. आपण एकटाच असा उमेदवार का तिसऱ्यांदा लोकसभा लढवतो. हे एकदा लोकसभा लढवली तर फार त्यांचे तीन पिढ्याचे बरबाद झाल्यासारखं त्यांना वाटतं. मला लोकांनी पहिले पण वर्गणी करून पैसे दिले. मागच्या निवडणुकीमध्ये मी तीन हजार रुपयांना नफ्यात होतो, ते एक लाख रुपये आले लोकांनी. मी ते
तुमच्या डावात मचा, तुमच्या पार्टीचं नाव आहे डावात मचाळा पार्टी, नेमकं पार्टीचा उद्देश काय आणि असं नाव का ठेवलं?
डावात मग ते सगळ्यांनी डाव मांडलं, हे सर्व श्रुत आहे. मग ते डाव मांडलं तर आपण डाव तर काय करू शकतो? जर त्यांना डाव बंद करा म्हणलं तर कोणी करत नाही, मग त्यात मचाळा नक्की करू शकतो. गोट्या खेळत असताना आम्ही तेच करत होतो. आपण नाही जिंक त्याच्यामध्ये आपल्याला हे लढू देत, वेगवेगळे कायदे करतात नाही त्याच्यात गोट्या खेळू देत, पण आम्ही गोट्या गोळ्या गोट्यात घेऊन पळू शकतो. गाडी
म्हणजेच आपण एकंदरीत बघितलं आहे की डावात मचाळा पार्टीचे जे उमेदवार आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेतलंय का ते उमेदवारी अर्ज त्यांनी का भरलाय. आता आपण त्यांना विचारू की त्यांचं निशाणी काय आणि त्यांनी कुठल्या किती नंबरला त्यांचं बटन आहे हे त्यांनी सांगितलं, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आता आमची निशाणी आहे बासरी आणि बटन क्रमांक आहे तीस.